तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आमच्या यूट्यूब चॅनलवर तुमचं. तर आज हे खात जे आपण कापसाला टाकतो ते कशा प्रकारे टाकतो याची माहिती तुम्हाला देण्यात येणार आहे. तरी आपण पाहू शकतो. तर नमस्कार, तुम्ही पाहू शकता. तर काही लोक खात असं टाकतात, तर पहिले पण लोक असे खात टाकत होते. असं असं पण तुम्ही टाकू शकता आणि असं पण टाकू शकता. होईल तेवढं खाली वाकून खात टाका, नाही असं जर तुम्ही जर खात जर टाकला तर होईल तेवढं कापसाला नुकसान होऊ शकते. कारण आपण असं टाकते वेळेस जरी खाताची जरी ह्याच्यावर जर पडले ना तर झाड जळू शकते, एवढंच सांगणार तुम्हाला. आणि हे जे इकडे कॅमेरा आहे, आणि हे जे असं जर पांढरे वगैरे जर किडे जर तुमच्या कापसावर जर पडत असले तर अलिका औषध आहे बघा, ते चांगले 10 ते 15 मिनिटांमध्ये तुमचा हे पांढरा किडा, पांढरी माशी वगैरे सगळे मरून जाते. मी स्वतः फवारले म्हणून मी तुम्हाला सांगतोय. होईल तेवढं खात कापसाला असं टाका, जास्त जवळ पण टाकू नका. बस, धन्यवाद.